पप्पा, चला ना लवकर, किती वेळ? मग तिकडे पोचायला पण उशीर लागते. आणि माहितीये का पप्पा, आता आपण कुठंच नाही थांबणार, सरळ जाणार आहे गावला. हा?
हो ना बेटा, आत्याचं उद्या ना. बाई, चाल ना, काय करू राहिली तू?
अरे बापा किसना, हे गॅसचं कोकून बंद करा लागते, कसं करा लागते कर ना. आता घरी नाहीच तिकून नेशीन तर हे चालू राहील. हे एक खिडकी लागून नाही राहिली मला. एक तुम्ही आता रॅकट खोली. हे कर बरं, हे बंद कसं तरी का रॅक काढून टाकतं. हे उघडं काय ठेवतो बापा?
अरे हो, ते रॅकट खोलत होते नाही. थांब थांब, मी बंद करून पाहतो, थांब.
पप्पा, राहू दे ना उघडं, काही होत नाही ना. चला ना लवकर, आपल्याला जायचंय ना. आते ना उगाच उशीर करते. मला जायचंय ना लवकर मम्मीकडे.
हो बेटा, 2 मिनिटं करा. लॉक नाही करशील का व्यवस्थित? आपण घरी आहे का आता 2 दिवस?
<laughs> मला तेवढं एक्साइटमेंट होऊन राहिलं, मी मम्मीकडे जाणार, मी मम्मीला सगळं सांगणार. आम्ही मस्त मस्त मज्जा केली, आम्ही खूप खूप छान छान फिरलो. आत्या आली तेव्हापासून तर खूप खाल्लं काही काही. <laughs> मी मोठ्या मम्मीला, हो, मोठ्या मम्मीला पण thank you म्हणायला लागेल ना. मम्मीने माझ्यासाठी लाडू करून दिले होते ना. हो, मम्मीला. अरे आत्या, ते मी पिंकी दीदीसाठी ते बुक काढलं होतं, ते दिसलं ना? घेतलंय ना बॅग मध्ये?
कोणचं बुक माय? मला नाही माहित बाई, ते त्या ठेवलं असेल ना त्याला बॅगेत.
नाही ना, माझ्या बॅग मध्ये जागा नव्हती, तुम्ही तुमच्या बॅग मध्ये ठेवलं ना. तुम्ही काढलं का?
नाही हो माय, मी काढलं गिळलं काही नाही माय. कायचं बुक होतं?
पुस्तक ना हो बाई, पुस्तक.
हो, ते पुस्तक आहे हो बाई, हाय त्या समोरच्या इथेच ठेवलं आहे. मग मी म्हणलं काय बुक बुक काय म्हणतो माय, पुस्तक आहे ना, मग पुस्तक म्हणणं माय.
चला चला.
बराबर लागली?
हो, लागलं बरोबर. चल राणी, चला, बॅग बॅग बॅग.
मी गाडी ठेवल्या पण पप्पा, चला लवकर, आता उशीर नका करू.
लाईट बंद कर रे बापा, पोरीला तर अशी घाई झाली.
हो, करतो मी, चल.
मम्मी.
राणीचा आवाज, राणीचा आवाज. राणी कशी काय येणार आहे इथं?
मम्मी, <laughs> मम्मी, आम्ही आलो.
अरे राणी, तू कोणासोबत आली?
<laughs> मम्मी.
राणी, किती मिस केलं बेटा मी तुला. तुला माझी आठवण नाही आली? तू कोणासोबत आली?
I miss you mummy. मी किती मिस केलं तुला माहितीये का? आम्ही ना तुला सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं, भक्कन करू. तू सरप्राईज झाली ना?
सरप्राईज? पप्पा आले?
हो, पप्पा, आत्या आणि मी आम्ही आलो. चल ना, चल ना, तिकडे आहेत ना सगळे बसलेले, चल ना.
ते पप्पा कशासाठी आले इकडे?
अगं चल ना पहिले, चल चल चल.
राणी, थांब ना.
<laughs> चल ना, चल, सगळेजण तिथं बसलेले आहेत ना.
राणी, अरे ताई, का वा लय शिव पडून राहिला नाही? मग हिवाची काय करू राहिली हो तिकडे? भांडी घासून राहिली होती. माय, लय शिव आहे ना माय बाई. या पोरीनं त्या गाडीचे काच उघडली बाई, मला अशी हुलकी धरली व मंदा काय सांगू. शेवटी मग किसना कल्ला केला इले, मग ते लावले माय बाई. ते काच बंद असले की जरसक बरं तरी वाटते. उघडली की बाई निरा हपकाच येते बाई. लयच थंडी आहे ना माय. आणि ते रातभर एकतो त्या गाडीत बाई, झोपही नाही लागत बाई त्या गाडीत. काही म्हण बाई व, त्या रेल्वेत तरी कोण जातात आता काही जरशी झोप लागली म्हण का बसून कसंही म्हण, अन गाडीत नाही लागत बाई. अन कायची बा उलशी डुलकी लागली का जाग येते. असं वाटते माय तो गाडी चालून राहिला ना, आपण काय त्याच्याजवळ झोपा, त्याला झोप येईन मग.
हो ना, खूप थंडी आहे. ओ my भलकुशी उदळी थंडी असं वाटते बाई. चूल पेटेल आहे का? चुलीजवळ जसं अंग शकतो बाई मी. राणी तू बी अंग शक जरसं.
मी नाही, मला नाही वाजत थंडी. मी चालली बाहेर. पिंकी दीदी नाही का घरी? पिंकी दीदी ओ स्कूलमध्ये चालली का तू? सुट्टी नाही का तुला आज? <laughs> आज कसली का सुट्टी? शनिवार आहे ना, आज नसते मला सुट्टी, उद्या सुट्टी. तुला सुट्टी आहे आज? दांडी मारली शाळेला आहे ना? <laughs> हाव. मोठी आई. ओ बाय बाई, आली का राणी? हात पाय शेक, ये चुली बस ती.
ताई तुम्ही हात पाय धुता का? नाही तर गरम पाणी आहे ना चुलीवर ठेवलेलं, देऊ का गरम पाणी? हात पाय धुवाले. चहा ठेवतो मम्मी, गरम गरम चहा घ्या. हा ठेवू बाय बाई. हे नाही दिसून राहिले हो, कुठे तिकडेच थांबले का? पहिले त्याचे पाय धरून माफी मागतो. काय मला घ्यायला आले का ना? कसे काय आले? कसं तो ताईला आणून द्यायला आले? कसं काय विचारू? सतू ताईला विचारू का? येले आणून द्यायला आले असतील नाही तर मी जातोच आता त्याच्यासोबत. तू बचा मंदा. ओ मंदा. हा हो ठेवते ना. हे कुठे बसले हो? आवा तो बाहेर आहे तिकडे, त्याला पाहून राहिली का? बाहेर म्हणजे आवा शांताराम भाऊ दिसले रस्त्यात, मग तती थांबला तो, आम्हाला त्याला उतरून त्यानं तो गाडी ततीच आहे त्याची. आम्ही दोघी भुया भाषा आलो मग पैदल. तर ती कुठे उभा राहतो मग तो बसला बोलत, म्हटलं बस उतरलो आम्ही तर ती निघालो कर कर. हो का? तुम्हाला आणून द्यायला आले का? हो मग काय तर मला आणून द्यायले. हो बरोबर आहे, आता तुमच्या घरी पंचायतच पडते ना. करमलं मुंबईला? आता काय माय गमो की ना गमो गमो असं लागते माय. तू बसली इकडे, मी बसली तुझ्या घरी जाऊन माघर वाऱ्यावर. सतुताई मी तुमच्या पाया लागून माफी मागतो, मला लय चुकलं माहिती आहे मला. ताई एकदा एकदा माफ करा मला. हा एकदा एकदा तुमच्या भावाला समजावून सांगा. काय नको लागू माय पाय घ्या, तसंच हे वाजते मला. दे चहा दे, शिंगलभर चहा करून दे जसा, आणि गरम पाणी दे जसं. मग वाटे गरम पाण्याचा हात पाय धुतो जरा गरम तरी होईल. आणि दुसरा गंज ठेवून दे त्याच्यासाठी, तू मग गरम गरम पाण्यानं हात पाय धुईन साजरा. हा हो हो.
राणी हे बॅग नाही ना बेटा अंदर.
हो पप्पा.
आले. गरम पाणी आहे ना, हात पाय धु ना.
सतुबाई गरम पाणी असेल तर दे मला हात पाय धुवाले.
बोलली नाही माझ्यासोबत. हो हे पाय गरम पाणी आहे साजरं, घे हात पाय धुई साजरं.
ना लस थंडी वाजते. ते स्वेटर घरीच राहिले, लक्ष नाही. स्वेटर घेतलेच ते अंगात जरा गरमी नसते आली काय.
यादच नाही ना येण्यासारखं. काल घाई घाई निघालो गाडीत बसल्यावर याद आलं, शटर नाही घेतले. काय करतो बापा, जाऊ दे, पोचलो ना एकदाच. मीच जाते, पाणी टाकते गरम आंघोळीला. मम्मी. हा बेटा राणी, तुमची बॅग आण ना, त्यात पप्पाचे कपडे असतील ना, then ते कपडे. पप्पा आंघोळ करतात वाटते, पप्पांना कपडे देते ना मग मी.
ठीक आहे.
दे दे, मी काढते दे. हा हेच दे दे.
सुट्टी टाकली असेल तू नाही आज? आज नसेल ना तुला सुट्टी? हो.
का रे, चहा आणला नाही काही ना? चहा ठेवला ना. होती बसला इकडे बसणं जसा उन्हाचा मला तसं भलकस हे वाजून राहिलं बापा. हे कुठे आहेत रे?
पाहुणे आहेत ना अंदर. गेलते बा घरी, आणलं म्या डबल गेलो आणलं त्याले. ते गायचे एका जागेवर राहतात काय? बातच गेलते, 2 दिवस गेले, फवारा गिवारा मारला नाही ना, आता घरात निजेल असतील.
अहो, तिकडल्या घरात आहेत वाटते. तेच तर म्हटलं ना, म्हणलं माय गेलेस का घरी? मला माहित आहे ते नायत नाहीत म्हणून मीच तर म्हणून येले की हे काही नायत नाहीत बाबू, हे जाणं येणं करते ना उगाच त्या मुरलीच्या डोक्याला का. मला माहित आहे ना, त्याला गमतच नाही म्हणून ती असं फवारायला फवारा दिला का?
हो, त्या रोजी गेलते. मग मी गेलो, मॅच मारला फवारा, फवारा फवारा मारला आणि घेऊन आलो दिले. म्हटलं अजून 2 दिवस राहतील, अजून पैदल येतील आणि मग ते दांगडो. त्याच्यापेक्षा म्हटलं चला मग पोंगे घेऊन गेलतो, मग फवारा मारला आणि घेऊन आलो त्याले.
असं का? बरं केलं.
अरे चहा झालाच नाही काय यायचा? चहा का का चहा ठेवून राहिले का स्वयंपाकच करून राहिले?
आण वा, चहा झाला नाही का? हो हो, आणला आणला. नेता का म्हणता तू? हो द्या ना, नेतो ना. हा माय घातली का साडी? बरं केलं बरं केलं, साडी घातली, साजरी दिसून राहिली. जाई ने चहा. हो हा घातली.
हा दे बापा. अरे बापा रे, हे बिस्किटही आणलं का? हे का आलं दिलं व मले बाई? सकून घेतलं होतं बया, ते नाही पाहिजे. चहाच पितो आता गरम गरम. येईले दे दोघाईले.
घ्या ना मामाजी घ्या. सकाळी तुम्ही एकच घेतलं होतं, घ्या आता तेवढे दोन खा, काही होत नाही त्यांना.
असं म्हणतं काय? <laughs> राणीले दे ना बाई, राणीले दे ना.
हो मामाजी, ते घेऊन राहिले अंदर.
घ्या रे घ्या, चहा घ्या.
घ्या ना चहा.
मला चहा नाही पाहिजे सतुबाई, मला चहा नाही पाहिजे. काही खाले असेल तर ते, नाही रातची भाकर गिकर असेल तर ते देशी भाकर आणि चटणी असेल वहिनीला विचार. ते लाल मिरची चटणी आहे का म्हणा, आणि शी भाकर असेल तर ते द्या म्हणा मला. चहा नाही पाहिजे मला.
चहा घ्या ना, चांगला अद्रक टाकून केला ना. भाकर नाही आहे रात्रीची आज.
सतुबाई जाय बरं, टाक बरं एक भाकर, मला भाकर आणि चटणी खायची आहे.
हो टाकतो, त्यातलं घेतो चहा. तिनं चहा आणला, तू चहा घे, त्यातला भाकर टाकतो मी तुला.
चहा नाही पाहिजे मला.
आण दे मले दे, मी पेतो. मले भला हिव वाजून राहिलं बाई हो. मी चहा पेतो रे आणि टाकतो रे पोरा तुझ्यासाठी भाकर. हा, घ्या ना. हो माय दे मामीजीले म्हणा, घेतो म्हणा आतीस मी आता चहा, तुम्ही घ्या म्हणा तिकडे चुलीजवळ, मी बसतो म्हणा आतीन घेतो. <laughs> हो सांगते त्यांना. घ्या तुम्ही चहा, मी करते भाकर.
सतुबाई, मी तुला सांगितलं भाकर करायचं.
करतो ना बापा, चहा पिवते ना, करतो ना तुला भाकर. मला सुद्धा नाही माझ्याकडे आता. मी का भाकर करत नव्हती का? चहा पाहिजे होता बरं, मी आणला म्हणून घेतला नाही.
किस ना घे ना घटभर चहा. मग आता भला चहा चहा करस म्हणून तिला सबन राहू दिलं आणि चहा ठेवायला आला मी त्याले.
नाही ना व, मला भाकर खायची आहे म्हटलं ना, मला भाकर खावट राहिली तर शिळी भाकर असती तर खाल्ली असती मी. अरे राती त्याने खिचडीच केलती, भाकर तर केलीच नव्हती. मग खिचडी नशीन उरली नाही तर उरेल अशी, भाकर केलीच नव्हती राती. हा जा मग भाकर टाक माझ्यासाठी.
टाकतो ना माय, चहा पिऊ दे मला, टाकतो तुले भाकर. आता ती टाकतो म्हणे तर तुला खाता नाही का त्याच्या हातचं? नाटकं करतो दुनिया भराचा. हा.
फालतू बडबड नको करू. करे हरभरा काय म्हणते रे दादा? हरभरा काही नाही गड्या, मस्त पाणी सुरू आहे आता. आता जाऊ ना घंटा गोऱ्यानं वावरात. हो जाऊ ना.
तो कृष्णा भाऊन घेतला नाही का चहा? नाही, मी नेला ना म्हणून नशीन घेतला. त्यांना भाकर खायची आहे. शिरी भाकर नाही ना, तर सतुताईला म्हणतात ते भाकर करून दे. पण टाक ना भाकर, तुला का टाकता येत नाही का? टाक भाकर आणि दे देले वाळून साजरा. तेली ही चटणी आवडते लाल मिरच्याची, ते लाल मिरची चटणी, कांदा फोड आणि भाकर टाक भर करून, गरम गरम भाकर आणि चटणी आणि कांदा दे त्याले जेवायले. लोणचं देजो, लोणचं आवडते त्याले आंब्याचं. नाही, माझ्या हातचं नाही पाहिजे. सतुताईला सांगितलं ना ते भाकर टाक म्हणून, मी म्हटलं टाकतो, नाही म्हणतात.
घे पीठ आणि टाक भाकर.
ताई ते खाणार नाही उगाच राहू द्या. सतुताईला सांगितलं ना, सतुताई करतील. तर चहा घ्यायचा होता, मी नेला म्हणून चहा घेतला नाही. मग मी भाकर करेल तर अजून खातील नाही. जाऊ द्या ना, सतुताई करतात ना. आई तुम्ही घेऊन घ्या तो चहा. माय मी आता असं घेतला व. मी ना तू घेता का?
मला नाही पाहिजे, घे घेऊन. काय ना हिवाचा चहा का शिल्लक होते, घे घेऊन उठ, इले भाकर टाकू दे.
हो टाक बाई म्हणता, टाक माय बाई. मी बी जशी उन्हाशी बसतो इकडे, भल्ल हिवाजू राहिला. ताई.
काही नाही ताईन घे, चल टाक मुकाट्यानं. अव नवरा किती राग भरेल असला तर त्याले मनवता बायकोले आलं पाहिजे. हा ती नाही आलं तर काय कामाची गोष्ट. आता लोक फोनवर बोलत नाही नॅरी गोट, आता पुढे आहेत ना, आता तर तुले फितोता आलंच पाहिजे.
ताई पाहुणे नाहीत राहिले माझ्या इकडे. सॉरी म्हणायला तर चान्सच नाही, तिथं बसलेले आहेत सगळेजण.
हा मग काय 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 तिथेच राहतीन का बसेल, उठतीनच ना जातीनच नाही का इकडे उकळे. चल भाकर टाक अंडी वाढून. अव साजरी भाकर टाक, हे पाय दही है, दही दे. अहो त्याला खायला लय आवडते, चांगलं खायला दे करून नवरा तसाच हे करते. आता हाय तर राग भरेल, पण त्याला म्हणवणं तुला आलं पाहिजे ना. हा? तूच बसतो अजून काल फुगून, ते माझ्या संग बोलले नाहीत. मग बोलले नाही तर नाहीत बोलले, तू बोल ना माय. हा तुझी गरज आहे ना.
हो करू का मग भाकर? जेवतीन ना? सांगू नका मी केली म्हणून. मी केली म्हणून सांगितली ना तर जेवणारच नाही.
हो कर, आणि दे वाळून तो हातानं, कशी नाही जेवत तर पाय तुम्ही. जेव्हा म्हटलं.
म्या सतुबाईला सांगितलं होतं भाकर करायचं. वहिनी तुम्ही काय केली?
मी नाही केली केली मी काय करणार हो? मंदा असल्यावर तिनंच केली तिच्या हातानं. त्या दयात साखर दे जो मंदा द्यायले.
कडू माणसानं किती साखर टाकला तर गोड नसते होत. निंबाचा पाला आणून टाका म्हणा त्याच्यात.
देऊ का आणखी साखर?
काही काम नाही.
जेवा बाई, मी बसतो जशी उन्हाची.
अरे वहिनी, बसा बसा, काय इकडे तिकडे हिंडता, बसा. तुम्ही झालं का तुमच्या डायऱ्या गिऱ्या करणं?
नाही, काही नाही. अरे नाही केले आज. तुम्ही काही फोनही नाही केला बाबा याच वक्ती आम्हाला. कोणाला सरप्राईज द्यायचं होतं का तुम्हाला?
वहिनी, हे चटणी तुम्ही करायला वाटते, मस्त झाली.
नाही, त्या चटणी मंदाने केली. तिच्या हाताने केली ती. त्या दिवशी खलबत्त्यात कांडून केली. <laughs> साजरी झाली की नाही? मी तिले म्हणू साजरी झाली, मस्त झाली. तिनं साजरा लसूण टाकला त्याच्यात, लागे धने टाकले, जिरं टाकलं, मस्त झाली ते चटणी.
आवडली का तुम्हाला?
तेल टाक त्याच्यावर. वहिनी, पिंकी गेली का शाळेत?
हो, गेली. ते कांद्याच्या पातीची भाजी कशी झाली म्हटलं भाऊ?
कोणती आहे का? चांगली झाली, बेसन लावून केली ना, चांगली झाली. तुमच्या हातचं काय खराब होते बापा? हा बरं वहिनी, तब्येत काय म्हणते?
मस्त. देराणी हाय माई काळजी करायला, मा तब्येतीला काय होणार आहे? मस्त बसतो मी. माई देराणी सबन धंदा करते, मला आयता चहा आणून देते, आयता ताट आणून देते, मग हातात गोळ्या काढून देते. मग काय व्हायला, माझ्या तब्येतीला धाड भरली. <laughs> साजरी हाव मी. भाजी म्या नाही केली, मंदाने केली.
ताई, कशाला काही सांगता, मी काल केली.
मग रे, <laughs> कशी झाली म्हटलं? मस्त केली की नाही? <laughs> मंदाने केली.
बापा, अति राहून लस शिकले वाटते. चटणी काय खलबत्त्यात काढली. कांद्याच्या पातीची भाजी नाही तर कांद्याची पात तर फेकून देत जाय.